सरकार मायबाप, शेतकऱ्याच्या अडचणी दूर करा. अंगातील रक्त आटवून आणि रक्ताचे पाणी करून शेतकऱ्यांनी शेतात धान्य पिकवलेले असते. यंदा पीकही जोमात आले होते, पण शेतकऱ्याच्या हातातोंडाशी आलेले पीक आणि यातच अतिवृष्टीने दिलेला जोरदार दणका, यात शेतकऱ्याचे कंबरडे पार मोडून गेले आहे. शेतकऱ्यांच्या हातातोंडाचा घास पावसाने हिरावून नेला. शेतात यावर्षी चांगली बरकत होणार, चांगलं पीक येणार म्हणून शेतकरी आनंदात होते. यंदा दिवाळी साजरी होणार, गोड होणार म्हणून शेतकऱ्याचा आनंद गगनात मावत नव्हता, कारण तेवढंच त्यांच्या हातात असतं. परंतु या महापुरात शेतकऱ्यांच्या शेताला एका तळ्याचे भयंकर सरोवराचे स्वरूप आल्याने संपूर्ण शेती जलमय झाली. निसर्गाचा प्रकोप, मुलामुलींचे लग्न, घर, प्रपंच आणि कर्जबाजारीपणामुळे शेतकरी प्रचंड विवंचनेमध्ये आहे. शेतकऱ्यांच्या आत्महत्या टाळायच्या असतील तर शेतकऱ्यांना सुखी आणि समाधानी बघायचे असेल, शेतकऱ्यांना आर्थिक दिलासा द्यायचा असेल तर शेतकऱ्यांचे झालेले नुकसान त्वरित पंचनामे करून त्यांच्यावर योग्य ती कार्यवाही करून त्यांना तातडीने योग्य मदत द्यायला हवी. शासनाने आर्थिकदृष्ट्या कमकुवत शेतकऱ्यांना खंबीर आणि मजबूत करावे. शेतकरी जगला तरच हे सुंदर जग टिकणार आहे. ज्या दिवशी शेतकरी शेती पिकवणे बंद करल त्या दिवशी हे जग ठप्प होईल आणि देशात, संपूर्ण जगामध्ये सुद्धा उपासमारीची समस्या निर्माण व्हायला वेळ लागणार नाही. त्यामुळे शेतकऱ्यांचा आणखी अंत पाहू नये. त्यांच्या समस्याची जाणीव ठेवून दरवर्षी त्यांच्या मार्गात अडचणी येतात याचे आधीच निराकरण करावे. आणखी विलंब करून त्यांच्या आत्महत्याची वाट पाहू नये, हीच सरकारला आणि शासनाला, प्रशासनाला विनंती.